नमस्कार, मी आर्या आणि आज आहे आपल्या 30 डेज चॅलेंजचा डे 4. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. पण पहिले मी तुम्हाला हे सांगते की आज आपण 10 सेंटेन्सेस कशाचं करणार आहोत. तर आपण करणार आहोत सेंटेन्सेस बर्थडे पार्टीचे. शिकाल ना फक्त 10 सेंटेन्सेस. चला मग शिकूया.
ओके आर्या, <clears throat> तुझं पहिलं वाक्य आहे, आज तुझा खास दिवस आहे.
Today is your special day.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Happy birthday to you.
तुला एक सरप्राईज आहे.
There is surprise for you.
हे गिफ्ट माझ्याकडून आहे.
This gift is from me.
तुमचं डेकोरेशन खूप छान आहे.
Your decoration are so beautiful.
Cake कोणत्या फ्लेवरचा आहे?
What is the cake flavor of the cake?
हा केक चॉकलेट फ्लेवरचा आहे.
This is a chocolate flavor cake.
चला, केक कापूया.
Come on, let's cut the cake.
सगळेजण जोरात हॅपी बर्थडे म्हणूया.
Everyone say happy birthday loudly.
Cake खूप स्वादिष्ट आहे.
The cake is so delicious.
सगळ्यांनी मिळून फोटो काढूया.
Let's take a group photo together.
वा आर्या, छान सांगितले सगळे वाक्य.
Thank you. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कॉमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.